Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार. तर मी दोन तीन दिवस झाले मी ब्लॉग मला सुचत नव्हतं मी काय करू काय करू करू आणि थोडं ना आलसपणा पण येतो आणि डोकं बिकं जाम दुखत होतं, त्यामुळे मी ब्लॉग दोन तीन दिवस केलेच नाही. माझे शॉर्ट व्हिडिओ मी पाठवते नेहमीसारखे, तर प्लीज तुम्ही ते व्हिडिओ बघा माझे शॉर्ट व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा, मला खूप गरज आहे. तर चला आज आहे शुक्रवार आणि आज मला ना माझं म्हणजे घरातलं मोठं माझं फ्रीज आहे डबल डोरचं, तर मला तो स्वच्छ करायचा. तर मी खूप महिने झाले विचार करते, आता ह्याच रूममध्ये येऊन मला दोन वर्ष झाले पण हा स्वच्छ मी केला नाही. म्हणजे सुरुवातीला मी ह्या रूममध्ये आली ना तेव्हा स्वच्छ करून ठेवलेलं होतं, मग त्याच्यानंतर मी काय स्वच्छ केलाच नाही. तर मी बोलले आज करते उद्या करते, तर मी बोलले चला माझा ब्लॉग नाही तर मी फ्रीज स्वच्छ करते किंवा मी कसा ठेवते ते मी तुम्हाला अजून शेअर नाही केलं. तर मी बोलले चला आज मग करते. आणि आज हा डबल डोरचा फ्रीज आहे, हां हायर करून फ्रीजचं नाव आहे आणि हे असे ऑप्शन दिले आणि मेन गोष्ट ह्याला तीन स्टार आहे. आणि ह्याचा ऑप्शन काय आहे ते मी तुम्हाला आता नंतर दाखवेलच, सांगेलच. तर हा कलर मी चॉईस केलेला सिल्वर करून, मला भरपूर आवडतो हा कलर, त्यामुळे फ्रीजला हा कलर. माझा आधीचा पण फ्रीज होता ना सिंगल डोरचा, तर त्याला पण हाच कलर होता. तर चला आता मी फ्रीज बंद केलंच आहे. तर इथे खाली आहे ना पुरा बर्फाचं आहे, मी अजून काहीही खाली केलं नाही. तर सुरुवात बर्फापासूनच करते, म्हणजे खालच्या ह्याच्यापासून करते. मला दाखवते माझा फ्रीज बघा, इथे पुरी अशी बुरशी लागलेली आहे, खूप म्हणजे खूप हे झालंय. आता मी ते सर्व काढते. हा वाटप आहे माझा म्हणजे भाजून ठेवलेला, तो मी असा करूनच ठेवते. आणि हा घेतलेला वला खोबरा नारळ मच्छीसाठी हे की नाही, ए मॅडम नेत्राची नखरे याच्यात बर्फ ठेवते. आणि बघ किती हे झाले तो. आणि इथे मी सर्व सुकं ठेवते, सुकी मच्छी याच्यामध्ये माझ्या असते. हा जवला आहे तो ह्याच्यात ठेवायचा. तर ह्याची डेट गेले का बघ ना. आणि हे वाटाणे हा याची डेट बघा किती ते घाण झालंय, खूप घाण झाले ते. काढून घेते हे सर्व, हे सर्व काढते. ती म्हणजे खूप घाण झाले बघा, बघाच्याच ह्याच्या बसचा नाही आहे हे. आणि ह्याच्यात आपले नॉर्मल असतात ते बर्फाचे, हे बर्फ आहे. हे आता नेत्र ठेवून ठेव, आतमध्ये ठेव, ची काच काढून टाकूया आपण. खूप मोठे मोठे आहे सर्व, मी बंद करून ठेवलेलं आहे. हे सर्व मी खाली घेते करून आणि मग नंतर सर्व खाली केल्यानंतर मी स्वच्छ करायला घेणार आहे. चला आता घेतलंय खाली करून आणि हे ना साईड साईडचं ते काढून घेते.
खूप सांभाळून करायला लागेल हे सर्व मला काम. इथं निघेल आणि इथं निघेल. दाखव. इतके दिवस नाही. नंतर मी एवढा फ्रीज घाण माझं बघते, म्हणजे खूप घाण आहे बाबा रे बाबा. हे बघ इथे पण आहे तो. तर चला आता घेऊया स्वच्छ करून. फ्रीज स्वच्छ करायला मी विम बार लिक्विड वापरते. थोडंसंच घेते आधी आणि थोडा पाणी मिक्स करते. आणि आपला नॉर्मल हा भांडी घासायचा काता आहे जिंदाबाद. तर चला आता सुरू करूया. हा पंच खरंच खूप कामाचा आहे. आता काय करते मी, आधी हे तेवढी घाण आहे ती काढून घेते मी. का अशी येत आहे ती कुठे नाही तुला सर्व घाण पडून देते. एवढी ती घाण आहे हो बाबा. केस पण आहे रे देवा. तुम्ही हलका हलका साबणाचाच हात मारते, दुसरा काय पण पुसून घेते, नंतर मग परत नॉर्मल कपड्यांनी पुसेलच मी. आता साबणाचा आहे म्हणतो लवकर तुला आयडिया येते ना. हा का करते ना, मला नाही दाखवलं तरी चालेल. नाही रे, विम बार लिक्विडनी थोडं साधारण थोडं स्वच्छ करून घेतलं, दोनदा कपड्याने पुसून घेतलं. आता हे स्वच्छ माझं झालंय बघा, मस्तपैकी लकलकी करतंय. तर इकडचं पण मी घेतलंय पुसून. आता मी खालच्या ड्रॉ घेते स्वच्छ करून. आता हा बंद करूया आपण दरवाजा. आता हे मी एकदा खालचा ट्रे साफ करून घेऊया. आता इथनं पाणी यायला लागलंय बघ नेत्रा, हे बर्फ बिर्फ. मी ना खरं म्हटलं घाबरते फ्रीज साफ करायला, म्हणून हे दोन वर्ष झाली मी बोलली साफ करणे साफ कर, पण आज मला राहिलंच नाही. मी चला करूया साफ. थोडासा लिक्विड घेतलं. वापरणार नाही. तू हालचाल कर, मी बस तू बसू नको, दिसणार नाही मी काय करणार.
दिसत नाही.
आपण कधी होतो तेच समजू ना.
हे सर्व चिकट पाणी.
आज अभ्यास करायला दिलाच नाही तुम्ही आज मला. सरांनी अभ्यास पाठवला
तर आता हे बघा, मी हे फ्रीजचं ते आतमधल्या काचा परत ते साचे हे सर्व स्वच्छ करून घेतलं आणि इथे सुकायला ठेवले जरा पंख्याखाली.
इथे आहे ना लाईट.
लाडातच येतो माझा नवरा तर. खाल हळू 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 अजून थोडंसं सरकवा. हळू करा, हळू करा मिस्टर.
मी आजी दिली होती, मी चुकून चुकून इकडे लिहिलं आणि तिने तिथे केला.
ती बाई छोटे झाडू घेऊन येते लावले.
हे पुसल्यावरचं म्हणजे फक्त मागचं पुसा. इथे पण धुल आणि हळूहळू पुसा, नको करू. इथे पण धुल. दे इथे बाबा.
झाला बाई एकदाचा फ्रीज मागना स्वच्छ करून. राहून दे एवढं तरी. इथे पण थोडी धूळ होती, हलकत म्हणजे हलकत ह्याच्याने साफ केलं, जास्ती नको बाबा, कारण वायरी वाकड्या तुकड्या झाल्या तर.
फ्रीजच्या आतमधलं आहे ते सर्व पुसून घेत घेते आता. आणि मग फ्रीज आता पावणे अकरा वाजले आणि फ्रीज नीटनेटकं लावून झालं. बाकीचे कामं करायचे होते, त्यामुळे मी आवरत होती घरातले कामं, म्हणजे तसं मैद्याची आमटी करायची होती, परत घर आवरायचं होतं, त्यामुळे मी बोलली नंतर तुम्हाला दाखवेल. आणि नंतर मग थोड्या वेळाने फ्रीजसुद्धा मी चालू करून घेतलं. आता फ्रीज चालू झालेला आहे आणि स्वच्छ झालेला आहे आणि नीटनेटकं लावलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर चला किचनमध्ये केला ना तर इथे असं हे येतो बघा, आणि हे फाय अठरा ह्याच्यावर असं ठेवलेलं आहे. तर मी इथे फ्रीज मस्तपैकी परत चालू केल्यामुळे काय होतं, आता मी दोन तासानंतर तुम्हाला फ्रीज दाखवते. तर इथे मी सर्वीकडे असे कडधान्य ठेवले. इथे पण कडधान्य आहे, म्हणजे वाटाणे, चणे, धनिया पावडर, काले वाटाणे, शेंगदाणे, हे सर्व माझे वाटाणे एकूण एक कडधान्यांना फ्रीजमध्येच ठेवते. इथे योगिनी नेत्राचे चॉकलेट आहे, लोणचं आहे पाठीमागे, इथे काजू, परत इथे दुधाचा पातेला आहे, हे ॲपल दोन शिल्लक राहिलेले ठेवले. बाकी इथे रवा ठेवला आहे कोपऱ्यामध्ये. आणि इथे मी काय केलं आहे आतमध्ये इथे पीठ आहे, घावण्याचं पीठ आहे, मसाले, गूळ आहे, परत हा भाकरीचं पीठ आहे. आणि इथे मी भाज्या ठेवल्या, इथे मिरची, कढीपत्ता हे सर्व इथे ठेवून दिले. आणि इथे मी <coughs> आपला छोटे छोटे तेजपत्ता, ओवा, राई, जिरा, परत हे पिझ्झा मसाले, कॉफी पावडर हे सर्व असं लाईनीत तिथे ठेवून दिले. इथे आमचे घरात लागणारे मसाले, मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर, हा मटन मसाला. इथे दोनच बाटल्या ठेवल्या पाण्याच्या. इथे आहे अगुल, हे मँगो ज्यूस, हे केर कैरी पायना, हे सॉस आणि हे चॉकलेट पोरींचं. ते लस्सी एक ठेवली आहे मिस्टरांसाठी. इथे लाईनीत मी मसाले ठेवले, हा बिर्याणी मसाला, छोले मसाला, पावभाजी मसाला, सांबार मसाला, चिकन मसाला, हा पण सांबार मसाला. तर हे माझं असं ठेवण्याची ठेवायची अशी पद्धत आहे. तर हे एवढा मोठा फ्रीज पण मला पुरत नाही आणि मला गिचडी आवडत नाही जास्ती. तर वरच्या साईडला असं लाईनीत डबे ठेवले इथे. आणि इथे माझे दुपार सकाळचं जेवण असतो तो मी फ्रीजमध्ये ठेवते. आता नाही आहे जेवण, त्यामुळे फक्त दुधाचा पातेला ठेवला आहे. तर हे असं चालू केलं तसे नंबर येतात, म्हणजे फाय ह्याच्यावरच ठेवलं आहे मी आणि अठरा हे काय मला समजत नाही, तर हे अशा ह्याच्यावर ठेवलं. तर थोड्या वेळाने हा फि म्हणजे हे बंद होईल तेव्हाच आपण परत फ्रीज उघडू शकतो, असा ह्या फ्रीजचा. तर आता मी तुम्हाला खालच्या कप्प्याचं फ्रीजरचं दाखवते. वरचं फ्रीजचं झालं तर हे आहे खालचं फ्रीजर माझा, तो मस्तपैकी थंडगार झाला आहे बघा, वाफा येतात आहे. इथे मी भाजलेला वाटप ठेवलं आहे. इथे आपला सफेद वला नारळ आहे, इथे पण वला नारळ आहे, वाटाणे, हिरवे वाटाणे. परत इथे मी बर्फ ठेवलेला आहे, तो आता काय सध्या निघणार नाही. हे बघा अजून झाला नाही आहे हा बर्फ, हलकासा झाला आहे. आणि इथे इथे आहे सुकी मच्छी, ह्याच्यात आहे सुकी मच्छी, ह्याच्यात पण सुकीच मच्छी, बस एवढंच आहे. आणि आता ह्या वा बंद करून घेतला. तर असा आहे माझा डबल डोरचा फ्रीज. तर फ्रीज माझा हा फ्रीज घेऊन ना पाच वर्ष झाले. ह्याच्या आधी माझ्याकडे फ्रीज होता ना तो सिंगल डोरचा होता, हा डबल डोरचा माझी इच्छा होती भरपूर घ्यायची, त्यामुळे घेतला आणि भारी वाटतो हा फ्रीज. म्हणजे माझे वा म्हणजे कडधान्य तेवढे आहे ना, आणि चण्याचं पीठ, रवा किंवा पोहे, परत तांदळाचं पीठ, असं घावण्याचं पीठ हे पण मी फ्रीजमध्येच ठेवते. म्हणून माझं घ म्हणजे बाहेर असं कुठे डब्यामध्ये काही कडधान्य पीठ बीठ नसेल.
आणि असं थोडे थोडे पीठ असतं, त्याला किडे लागतात, परत ते टोके पण येतात, त्यासाठी मला ते आवडत नाही म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवते. मसाले पण फ्रीजमध्ये असतात. तर चला, असा आजचा दिवस माझा फ्रीज साफ करण्यामध्ये गेला आणि घरातला काम फ्रीज साफ केलंय ते त्याच्यामध्ये माझं काय चुकत असेल किंवा मी काय चुकीचं फ्रीजमध्ये ठेवत असेल तर मग नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आला तर इथेच मी माझा ब्लॉग आता एंड करते. तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय बाय.